एका जिल्ह्यात एकही शेतकरी, मी नेहमी विचारतोय का कोणी नफ्यात आहे का रे? कोणाला मागच्या वर्षी नफा झाला का? त्याच्या अगोदर नफा झालाय का? उत्तर नाही येत. नफा नाही म्हणून कर्ज आहे. आणि कर्ज का वाढलं? तर यांनी लुटलं म्हणून ते वाढलं. आम्ही माफी गिफी मागण्याएवढे नालायक नाहीये. तुम्ही सालेव लुटलं नसतं तर तुमच्या बापाचंही कर्ज आम्ही भरलं असतं, लक्षात ठेवा. मागच्या वर्षी सोयाबीन 3400 रुपये भावात विकावं लागली आणि 5000 आम्ही पाहतोय भाव आमचे हमी भाव होते. मग हमी भावाची घोषणा ही काही फक्त आम्हाला मूर्ख बनवासाठी आहे? एका इकडे हमी भाव जाहीर करायचे आणि त्याची खरेदी होऊ द्यायची नाही, त्याची खरेदी पूर्ण करायची नाही आहे. मला तर तुमचा राग येतो खऱ्या अर्थानं. आमचा केळीचे भाव 300वर गेले, कापसाचे भाव 6000वर गेले, सोयाबीनचे भाव 3400वर गेले. आम्ही पाहतोय ज्वारी खरेदी केल्या जात नाही, सगळ्या एकूण आम्हाला होरपळल्या जातं. बियाणं धड चांगलं भेटत नाही, औषधीमध्ये घोटाळा, खतामध्ये आम्ही पाहतोय प्रचंड सगळं भेसळ आहे. हे सगळं असताना आम्ही चूप काय? मला पडलेला प्रश्न आहे का आम्हाला राग का येत नाही? अरे 100 रुपये इकडे तिकडे झाले तर रिक्षावाल्याशी आपण भांडतो, 50 रुपये जर एखाद्या मजुरानं जास्त घेतले तर त्याच्यासोबत वाद करतोय. साधा आम्ही इथून काही खरेदी करतोय तर त्याच्यावरही भाव करतोय. आणि आम्हाला दर क्विंटल मागं 3-3 हजारांना लुटल्या जातो, लचके तोडल्या जातं आमचे. एखाद्या वाघानं एखाद्या जनावराचे जसे शिकार करावं तसं आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आमची शिकार होतोय आणि तरी तुम्हाला राग का येत नाही हा मूळ प्रश्न आहे. सरकार याच्यात फार दोषी नाही, आम्ही दोषी आहे. थोडं आत्मचिंतन करा. तुम्ही आम्हाला राग येत नाही आणि त्याच्यामुळं हे सगळं आम्ही पाहतोय व्यवस्था सगळी बदललेली दिसत आहे. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहे. 4 गुन्ह्यामध्ये मला तिकडे सजा सुनावली आहे. माझ्या मायले मी जेव्हा सांगितलं, म्हणजे शेतकरी अपंगासाठी 1000 झाले तरी थांबू नको, अधिक लढ. पण तुम्ही आम्ही एक गुन्हा दाखल व्हासाठी भीतोय, काय फरक पडणार आहे? नाही नेपाळसारखं करू, पण घरापर्यंत तर जावं लागेल साल्यांच्या, हरामखोरांच्या.
आम्ही तुम्हाला नाही पेटवणार तुमचे घर, नाही मारणार तुम्हाला, पण घरापर्यंत नक्की येऊ. गिरीश जी, संकट मोचन तुम तुम्हारे बीजेपी के है, किसानों के संकट मोचन आपको नहीं हुआ, आप नहीं हो सके. तुम्ही फक्त पक्षाच्यासाठी आहे, तुम्ही जनतेसाठी नाहीच आहे. हे सगळे साले गुलाम आहे. मार जोऱ्या जोऱ्यानं आवाज करणारा गुलाबराव आता खालूनही आवाज निघत नाही. नाही वरतून तर खालून तर काढ.
फाटली खालून फाटली फाटली खालून.
सगळे साले खुश आहे. रोज आमचा बाप मरत. 266 लोकांनी आत्महत्या आम्ही पाहतो या जिल्ह्यात केल्या. रोज माझ्या बाजूच्या गावचा कोण ना कोणी मरतय. आणि जातीच्या नावाने मेले असते तर 266, कोणी हिंदू म्हणून मेला असता तर, कोणी मुसलमान म्हणून मेला असता, कोणी ओबीसी मराठा म्हणून मेला असता, कोणी दलित किंवा आदिवासी म्हणून मेला असता, शांत राहिला असता जिल्हा. राग लागले असते सगळ्या इकडे. हे साले सगळे नेते फिरले असते आग लावाले. पण आम्ही पाहतोय जाती धर्माच्या नावानं मेला तर तो मेला असत, तो माणूस असत. पण ह्या व्यवस्थेनं आम्हाला मारतय, आम्हाला कुत्र्या मांजराची पण किंमत नाही. आम्ही आमच्यालेच थोडं एकदा रात्रभर विचार करा, थोडस घरी गेल्यावर आपल्याच थोबाडीत मारून घ्या का आम्ही असे का निर्लज्ज झालो आहोत. काही जास्त फौज नाही, नका येऊ द्या बाकीच्या शेतकऱ्यांना, परवा नाही, पण 200-300 तरी असे तयार झाले पाहिजे का यांचा साल्याचा कुठेही कार्यक्रम असला तर आर पार करण्याची भाषा बोलली पाहिजे. आता त्याच्यावरच यावं लागल, त्याच्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. जिथं यांचे कार्यक्रम आहे नाही आम्ही दगडे घेऊन जाण तर केळी तर मारा साल्यांना, बोंड तर मारा कापसाचे, अंडे फेकून मारा, ते खाऊन टाकन साले अधिक वांदा. ते म्हणून बरेच झालं अंडे हे एवढे खादाडू आहे, मग उरले सुरले बायकोसाठी घेऊन जाणार अधिक. एवढे अंडे मारले त्याच्यातले एवढे वाचवले, बायको टाळ्या वाजवणार, बरं झालं गुलाबराव शिल्लक आणले म्हणून. आम्ही पाहतोय सगळा चिथडा करून टाकलाय. आणि मोदीजी तर बाप रे काय माणूस आहे राव. आजचा जन्मदिवस आहे, 3500 आत्महत्या या 4 ते 5 दिवसाचा आकडा आहे, अर्धा रेकॉर्डवर नाही आहे. देशाचा पंतप्रधान आणि तुमच्या जन्मदिवशी आत्महत्या होतय. आजचं रेकॉर्ड किमान 15 आत्महत्याचा आहे.
देशाचा पंतप्रधान वाढदिवस चांगला करतं आणि शेतकरी मात्र पाय घासून मरताय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला थोडी तरी. ना जनाची ना स्वतःची, सगळं संपवलेलं आहे. काय म्हणत होते तुम्ही? चहा पी चर्चा होती यवतमाळला, मी दाभडीला जाऊन आलो. कापसाचा सूत, सुताचं कापड, कापाचं गारमेंट आणि हा सगळा कापूस आम्ही विदेशात पाठवू. कापड तर विदेशात पाठवलाच नाही, ते तर जबाबदारी तुम्ही स्वीकारलीच नाही. उलट कापूस अमेरिकेतला आम्ही आणला इकडे. मे महिन्यापर्यंत 25 लाख गाठी आणल्या, डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली. कुठे टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज नाही आहे. रोज रात्री पाहिलं तर ओबीसी, तिकून उठला का मराठा आणि तिकून उठला का दलित आणि उरलेला मग मुसलमान आणि हिंदू. तुम्हाला दाखवायची गरजच नाही आहे. तुम्ही मेलं तरी दाखवत नाही आणि ते बोलले तरी आमची बाई तो ब्रेकिंग न्यूज झाल्याशिवाय राहत नाही. ही अवस्था आहे आमची. तुम्ही आपसात भांडतच राहावं. तुम्ही आपसात भांडले म्हणजे आम्ही वाद करायला मोकळे नाही आहे तिकडे. त्यांनी मस्त सुस्त झोपावं, व्यवस्थित आडी आहे. जेव्हा मंडल आयोग आला आणि शरद जोशीनं आंदोलन जेव्हा सुरू केलं होतं हमी भावाचं, तेव्हाच मंडल आयोग आला आणि त्याच्यानंतर राम मंदिराचा मुद्दा आला, आमचं आंदोलन तफा करून टाकलं. व्यवस्थित षडयंत्र आहे. तुम्ही पेटून कधी उठावच नाही. जाती पाती आम्ही पाहतोय भांडून भांडून आम्ही पाहतोय या सगळ्या राजकारणांचा रस्ता मोकळा करण्याचं काम करतोय आम्ही. आमच्या मरणाला किंमत उरत नाहीये, आमचे मुद्दे तुम्हाला पटत नाहीये. डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली. आता आयात शुल्क 11% तर कमी केलंच आणि आता डिसेंबर पर्यंत 100 लाख गाठी येणार आहे भारतात. 100 लाख काय टिकणार आहोत तुम्ही? या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचा आमचा टिकाव कुठं लागणार आहे? आणि एवढे जर सुस्त असाल तर मग तर आम्ही सांगतोय तो कापूसच आम्हाला पेटून देणार आहे. भस्मसात होणार आहोत आम्ही सगळेजण. काय भावना खरेदी केला कापूस? अमेरिकेतला कापूस केला 17,000 रुपये क्विंटलना खरेदी. मग अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला तुम्ही 17,000 रुपये भाव देताय आणि माझ्या शेतकऱ्याला 6,000 ते 7,000 रुपये सुद्धा भाव भेटत नाही, तरी आमची आग मस्तकात जात नाही आहे. याचं दुःख जास्त आहे हो, याचं दुःख जास्त आहे आम्हाला. तुम्ही आम्ही यासाठी का पेटून उठणार नाही? आमदार आला, 10 लाख रुपये टाकले गावात, डुमरो वाजून स्वागत करायला तयार आहे. या साहेब, बसा साहेब, घरात शाली बांधा फेटे. पण लुटला एका गावला 1000 एकर जरी पकडलं कापसाचा तर कापसाचे भाव आम्ही पाहतोय शिफारस केली राज्य सरकारनं 11,000 रुपयाची 15% नफ्यानं, 15% नफ्यानं. मी नाही म्हणत, या राज्यातलं राज्य कृषी मूल्य आयोग असं म्हणतं आणि त्यानं जे भाव शिफारस केली ते 11,000 रुपये पर क्विंटलच्या भावाची शिफारस केली केंद्र सरकारला आणि केंद्रानं म्हणजे मोदीच्या सरकारनं जाहीर केलंय 8,110 रुपये, 3,000ची गॅप आहे.
आता 15% जर तुम्हाला नफा लागत असेल तर आमच्या कापसाले भाव 11,000 पाहिजे आणि 8,000 देत असाल तर 20% घाट्यानं कापूस विकावा लागतो आम्हाला. सरकारच्या हमी भावामध्ये मरतोय. कुठला हमी भाव हा? याला हमी भाव म्हणायचं? स्वामीनाथन आयोगानं ज्या शिफारसी केल्या ते 50% आम्ही पाहतोय. निरा आम्ही पाहतोय का दोनही एकशावर पूर्ण हमी भावाच्या 50% नफ्यावर आम्ही पाहतोय हे भाव काढले पाहिजे. आणि तुम्ही मोदीजी बोलले होते 50% मुनाफा लेकर हम भाव निकालेंगे. कुठे गेले तुमचे वाक्य? 15 लाख गायब, हे भाव गायब, ना कापड पाठवला, उलट आमच्या उरावर तुम्ही विदेशातला कापूस मारलाय. चौफेर घेरल्या जात आहे तुम्ही, चौफेर दिसत नाही रे. आणि कर्ज काढायची व्यवस्था आहे ना आमची.